बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक बाळासाहेब भडकवाड लिखित कथा मांगाचा सोम्या. मांगाचा सोम्या मेल्याची बातमी एखाद्या वनव्यासारखी गावात पसरली आणि माणसांच्या झुंडीच्या झुंडी त्याची मयत बघायला येऊ लागल्या. दारातल्या वट्ट्यावरच त्याचं मडं भिंतीला टेकवून ठेवलं होतं. गावातल्या आया बाया येत होत्या, तोंडाला पदर लावून मुळू मुळू रडत होत्या. गेला गे बाया एकदाचा, पण हळव्या पळव्यातच गेला, असं स्वतःशीच पुटपुटत त्याच्या मड्याकडे बघत रडत होत्या. त्यांचं रडणं बघून मग गडीबी धोत्राचा पदर डोळ्यावर ठेवून मुसमुसत होतं. सगळीकडे खिन्न वातावरण पसरलं होतं. तेवढ्यात गावातला एक कर्तागडी आला आणि म्हणाला, अरे असं बचकत पाणी धरून बसल्यावानी कसं बसला? तिरडी उचलायची बघा लवकर. अहो अण्णा, त्याचा पुण्याच्या अंगाला असला भाऊ यायचा आहे म्हण, फोन आलाय त्याचा, निघाल्यात म्हण जीप करून. आम्ही इस्तूर प्रेत हलवू नका असा सांगावा आहे त्याचा. हे सांगायला आणि सांगावा धाडायला त्या बांबलीच्यांचं काय जातंय? यायला पुन्हा काय जवळ आहे वय? खरं आहे की अण्णांचं, पुन्हा काय कोस दोन कोस आहे वही. त्यांचं हुट्टावरनं शेळ्या राखाय काय जातंय? सोम्याची थोरली भाऊजाई बोलली. उरखायचं बघा, वर आबाळात ढग जमा व्हायला लागल्यात. उग अवकळ गाबणं आलं तर सगळंच मुसळ केरा जायचं. तिचं ऐकून माणसाने खरंच वर आभाळाकडे बघितलं. तिचं खरंच होतं. वरती आभाळात काळे काळे ढग लोंबकळत होतं. कवा पावसाचा ठिपका पडेल ते सांगता येत नव्हतं. आलेल्या चार दोन पाहुण्यांनी आणि गावातल्याच लोकांनी गडबड केली आणि त्याला गरम पाण्यानं आंघोळ घातली. मांडी घालून त्याचं मढं बसवलं. तिरडी आवळली आणि प्रेत तिरडीवर टाकलं. सोम्याच्या मामाच्या एका पोरानं आणि बाकीच्या गावातल्याच तीन गड्यांनी तिरडीला खांदा दिला आणि प्रेत दहनासाठी ओढ्यातल्या स्मशानभूमीकडे निघालं. तिरडी पुढं निघाली आणि पाठीमागनं अख्खं गाव. गावातल्या आया बाया घरचंच कोणीतरी मेल्या गत रडत होत्या. गडीही त्यात सामील होत होतं. आता गावाला एवढं रडाय काय झालं होतं? गावाला एवढं दुःख व्हायचं काय कारण होतं? गावाला दुःख होणं साहजिकच होतं, कारण तो अभागी जीव गावानंच कसा बसा जगिवला होता.
जग हे दिल्या घेतल्याचं बा अंतकाळीचं कोणी नाही, असं एका संतश्रेष्ठानं म्हटलंय. खरंच गणगोत हे नुसतं नावालाच असतंय. ज्याचं नशीब त्यांच्या संग म्हटल्या गत सोम्याची अवस्था झाली होती. गणगोत असूनही एखाद्या बेवारशासारखी त्याची गत झाली होती. सोमनाथ म्हणजेच सोम्याचं लग्न होऊन 7-8 वर्षापर्यंतच त्याचा आईबाप जिवंत होतं. बाकी 2 नोकरदार भाऊ होतं, एक बहीण होती, तरीही त्याची ही अवस्था. दुर्दैवाचं दशावतार, दुसरं काय. सोम्याचा थोरला भाऊ प्राथमिक शाळेत शिक्षक होता, धाकटा ग्रामसेवक होता. मग तुम्ही विचाराल, सोम्या शिकलेला नव्हता का? सोम्याही जुनी मॅट्रिक झाला होता. त्या काळी कोणतेही 7 विषय घेऊन मॅट्रिक होता येत होतं. सोम्या विदाऊट इंग्लिश गणित मॅट्रिक झाला होता. त्यामुळं त्याला सहजासहजी नोकरी मिळणं अवघड झालं होतं. तरीही त्याच्या समाजातली मुलं फारशी शिकलेली नसल्यामुळं मुलगा मॅट्रिक झालाय या सबबीखाली एका अतिशय देखण्या मुलीशी त्याचं लग्न झालं होतं. त्याचं असं झालं, त्याच्या थोरल्या भावाच्या बायकोची एक मावस बहीण होती. त्या मावस बहिणीचा चुलत भाऊ तिला एकदा म्हणाला, अगं ये सुंदरा, तुझ्या त्या मास्तरीन बहिणीच्या दिराबद्दल माझ्या मुलीसाठी नाव काढ की. अरे पण दादा, त्यो अजून नोकरी पाण्याला नाही लागलेला. अगं पण एवढा मोठा मॅट्रिक झालाय म्हटल्यावर लागेलच की कुठेतरी. लागल्यावर बघू म्हण. अशी लांबड लावू नगस. आपल्या जातीत हायती का शिकल्या सवरल्याली पोरं? उग चांगलं थळ हातनं जाया न गे. शिवाय त्याचा भाऊ मास्तर आहे म्हण, तो करेल की काहीतरी खटपट. त्या हिशोबानं द्यायचं असलं तर काढते की म्या नाव. एकतर तुझी लेक मांदाळी देखणी आहे, खडा टाकून तरी बघू. कोणत्याही पुरीच्या बापाला तिच्या लग्नासाठी उंबरं झिजवावंच लागत्यात. या न्यायानं पुरीचा बाप सोम्याच्या घरी आला. सोम्याचा भाऊ त्यावेळी गावापासून 25-30 कोसावर नोकरीला होता. तरी सोयरिकीचं काम आहे म्हणताना तो 2 दिवसाची रजा टाकून आला. पोरगा शिकलेला आहे, थोरला भाऊ मास्तर आहे, धाकटा शेतकी शाळेत शिकतोय. सध्या असं ना का घरची थोडी आपदा, असं ना का राहायला खोपट, पण पुढं मागं पुरीला चांगलं दिस येत्याल अशी पुरीच्या बापाची समजूत झाली. त्यानं मास्तरला पोरगी बघायला यायची गळ घातली. मास्तर पोरगी बघायला गेला. पोरीला बघताच त्यालाही खूप आनंद झाला. खरंच पोरगी खूपच देखणी. स्थळ हातचं घालिवता कामा नये या हिशोबानं मास्तर म्हणाला.
अव भाऊ माझा मॅट्रिक आहे, त्याला कुठं बी नोकरी लागून जाईल. हां, पण तुम्ही त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. तुमच्या जीवावर पोरगी द्यायचं धाडस करतोय बघा. अहो बिंदास धाडस करा, मी त्याला कुठंतरी चिकटवणार म्हणजे चिकटवणारच. तुम्ही त्याची काळजीच करू नका. बघा बरं का गुरुजी. बघायचं काय त्याच्यात, तुम्ही डोळं झाकून द्या तुमची पोरगी. पोरगा शिकलेला आहे, त्याचा भाऊ मास्तर आहे, तो त्याला नोकरीला लावणार आहे. असं बाहेर चाललेलं संभाषण नवरी मुलगी आत बसून ऐकत होती. ते सगळं ऐकून तिच्याही मनात आनंदाची उकळी फुटत होती. खरंच आपलं नशीब लईच मोठं म्हणायचं. बोलाचाली झाली, वयास वय झालं, वैशाख महिना सुरू झाला, लगीन घाई सुरू झाली. त्याच वैशाखात सोम्याचंही हर हर महादेव झालं. गावच्या पाटलाच्या वाड्यात सुद्धा नसल इतकी देखणी पोर मांगवाड्यात दिसू लागली. सोम्या तर हारकून ध्यान झाला. पोरगी नांदाय आली, पण तिचा जरा हिरमोडच झाला. शाळा मास्तर परगावी होता. धाकटा दीर पण शिकायला लांब होता. घरी सासू सासरा, एक ननंद आणि नवरा ही मंडळी. घर उसाच्या पाल्याचं खोपाट. घरात गाडग्या मडक्याचा संसार. सासरा गावकी करायचा, मांगकी आणि म्हारकी बी करायचा. येसकरकीचं गाव मागून आलेलं शिळं पाकं तुकडं मिळायचं, त्याला ना मीठ ना मिरचू. सासरा त्याच्यातच खुश असायचा. सोम्या इथं तिथं शेतात काम करायला जायचा. 2 दिवस रोजगार मिळाला तर 4 दिवस मिळायचाच नाही. रोजगार बी रोख मिळायचा नाही. बाजारच्या दिवसाचा वायदा ठरलेला असायचा. असं दारिद्र्यातच दिस चालल्यालं. पोरगी गेली बावरून. कबूल केल्याप्रमाणे आपला शाळा मास्तर दीर नवऱ्याचं नोकरी पाण्याचं आज ना उद्या बघीलच की, या आशेवर पोरगी डोळ्यावर कातडं ओढून नांदत होती. मास्तर मात्र दिवाळी आणि उन्हाळ्यालाच तेवढा यायचा. 1-2 दिवस थांबायचा आणि मग सासूरवाडला निघून जायचा. सोम्याच्या बायकोनं 6-7 वर्ष हाल वनवासात काढली, पण सोम्याला काय नोकरी लागली नाही. धाकट्या धीराला शेतकी शाळेचा कोर्स केल्यामुळं ग्रामसेवकाची नोकरी मिळाली. तोही नोकरीच्या ठिकाणी निघून गेला. सोम्याची बायको उदास झाली. आपल्या जीवनाचं वाटुळं वाटुळं झालं. या लोकांनी आपल्याला फसवलं. आपण असंच काबाड कष्ट करून मरून जायचं, त्यापेक्षा ह्यो नवरा सोडून दिल्याला काय वाईट आहे. आई बापाच्या घरी कष्ट करून खाल्लं काय आणि हिथं कष्ट करून खाल्लं काय, सारखंच की. तिचं मन उदासलं. नकोच इथं नांदणं.
ती पंचमीच्या सणाला म्हणून जी गेली ती परत आलीच नाही. मास्तर आणायला गेला, ग्रामसेवक आणायला गेला, पण तिनं नांदाला शापच नकार दिला. शेवटी सोम्या स्वतः गेला. त्याला तर तिनं हाकलूनच लावला. एकुलत्या एका बहिणीचं लग्न झालं, ग्रामसेवकाचंही झालं. त्याची बायकोही त्याच्याबरोबर परगावी गेली. आता घरात आई वडील आणि सोम्याच राहिले. एवढी देखणी बायको नांदत नाही म्हटल्यावर सोम्याही उदास झाला. तो आता कुठंच काम धंद्याला जाईना. कुठल्या तरी झाडाखाली बस, पारावर बस, देवळामोर बस, असं काहीतरी करू लागला. गावातली टवाळ पोरं त्याला खिजवू लागली. काय रे सोम्या, एकटाच हिंडतोस? वहिनी कुठे गेली? गेली या माहेराला. अरे इतकं दिवस माहेर असतंय वय? आणायचं नाही वय माघारी वहिनीला? आणायचं की. कशाचं आणायचं म्हणतो ले का? आता येत नसती वहिनी, बस बोंबलं ते. तसं कसं? तसं कसं म्हणजे? अरे वहिनी कुठं आणि तू कुठं? वहिनीचंच बरोबर आहे, बस आता एकटा जीव सदाशिव. असं म्हणून पोरं खी खी करून हसायची. सोम्या पण त्यांच्यात सामील व्हायचा, हसायचा. सुरुवातीला त्यांच्या सुरात सूर मिसळून हसणारा सोम्या नंतर विचित्रपणे हसू लागला. मग गावातल्या पोरांनी त्याच्यावर शिक्काच मारला की बायकोपायी मांगाचा सोम्या येडा झाला आहे, खुळ्यावानी हसतूया. चांगल्या गोष्टीपेक्षा वाईट गोष्टींचा गाजावाजा लवकर होतो, अफवा लवकर पसरते. पंचक्रोशीत अफवा पसरली की सोम्याला वेड लागले, हसतंय खुळ्यावानी. आणि मग मास्तरांना आणि ग्रामसेवकानं प्रयत्न करूनही सोम्याचं दुसरं लग्न कुठं जुळना. आता येड्याला पोरगी कोण देणार? तसा सोम्या पूर्ण कामातनं गेला नव्हता, पण त्याचं हसू काही कमी होत नव्हतं. वागणं मात्र थोडंसं विचित्र झालं होतं. शेतात, मळ्यात, रानात तो फिरत राहायचा. मनात आलं तर कामाला जायचा, पण मध्येच काम सोडून घरी परत यायचा. केलेल्या कामाचं पैसेही मागायचा नाही. येसकरीचं मागून आणलेलं शिळं पाकं तुकडं खात हे तीन जीव जगत होतं. आपल्या ह्या येड्या बागड्या लेकराच्या जिनगाणीचं वज वाटुळं झालं. आई विचार करीत बसू लागली. त्या माऊलीनं खाली खाली घेतलं. खाईना पीना, आजारी पडली, सक्तुटी झाली, अंथरून धरलं आणि एखाद्या उंदराच्या पिटुकल्या वाणी मरून पडली.
आई गेल्यावर तर सोम्या लई सैरभैर झाला. त्यातच दुसराही भूकंप झाला. लिकीच्या गावाला जातो म्हणून गेलेला बाप परत आलाच नाही. कुठं परागंदा झाला कुणास ठाऊक. सोम्या आता रखरख त्या उन्हात पडला. ना रातची आई ना दिवसा बाप. त्या खोपटात एखाद्या कुत्र्यागत तो खुरमुंडी घालून पडायचा. लईच भूक लागली की एका हातात काठी आणि दुसऱ्या हातात टोपलं घेऊन तो गावात जायचा. कुणाच्याही दारापुढं उभं राहून म्हणायचा, भाकरवाडा आई एस्कर आला. गावातल्या आया बायांना त्याची दया यायची. मग त्याच्या टोपल्यात कुणी शिळी तर कुणी ताजी अर्धी चतकोर भाकरी टाकायची. खापराच्या लोटक्यात शिळी आमटी मिळायची. तेच घेऊन सोम्या घरी यायचा. वर आड्याकडं बघत बेवारशासारखा तो घास कुटका खायचा. ढसा ढसा पाणी ढोसायचा आणि पाय पोटाशी घेऊन झोपी जायचा. दिस असं भयानकच चाललं होतं. तेवढ्यात मास्तरची गावातच बदली झाली. घर म्हणजे काय, एवढंसं खोपाट. मास्तरणीनं शेजारीच वेगळं घर मास्तराला बांधायला लावलं. त्या जुन्या खोपटात एकटा सोम्याच. मास्तर बदलून आला तरी सोम्याच्या जीवनात काही फरक पडला नव्हता. सणासुदीला सुद्धा मास्तरीण सोम्याला जेवायला बोलवीत नव्हती. मग गावातली एखादी I bye तिला टोकायची, नव मास्तरीन बाय, अव सणासुदीला तरी दिराला चार घास खायला बोलवीत जावा की. मग मास्तरीन बोटं नाचवीत त्या बाईलाच उलट विचारी, आम्हीच काय सगळ्यांच्या जन्माचा पत्कुरा घेतलाय काय? बिन हिबती भाड्या ह्याला मॅट्रिक पावतर शाळा शिकवली, एवढी मोठी वाण्या उमद्याच्या पोरीवाणी देखणी बायको करून दिली, मग ह्यानं तिला सांभाळाय नको? आमच्या जातीत काय समद्याच पोरांना नोकरी आहेत काय? नोकऱ्या नसलेली पोरं बायका सांभाळीत नाहीत काय? हातपा हलवाय न ग, चरबीला नॅट लावाय न ग. गावकीचं शिळं पाकं तुकडं नुसतं मुडीत बसल्यावर कोणची बाय ह्याच्याजवळ नांदल सांगा की. म्या म्हणती तशी ती शानीच म्हणायची. मोप 6-7 वर्ष तिनं नांदून बघितलं, काय नाही व बाई, म्हारा मांगाचं शिंगटात पेव म्हणत्यात ते काय खोटं नाही. आळगीत खाऊ आणि मळगीत राहू. अव पण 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 काय करताव, ती बया गेल्यावर बी आम्ही म्हणलं तिला खाऊ कसर आली म्हणून ती गेली, दुसरी करू. तिच्याच नाकात काय मोती ववल्यात काय? सोन्याची सुरी असली म्हणून काय उरात मारून घ्यायची आहे? पण नाही, अंग झटकून कामधाम करायलाच नको तर.
येड्याचं स्वांग घेऊन फिरायला काय अक्कल लागते होय? म्या बी लई कळ घेणारी बाय हाय. म्या बी उष्ट्या हातानं कावळा हणणार नाही. माझ्याच नवऱ्यानं काय काय करावं? नंदचं लगीन केलं, त्या धाकट्याला बी शिकवलं, नोकरीला लावलं, तेच बी लगीन करून दिलं. नवरी मिळ नवऱ्याला म्हणल्या ग, त्यो बी तिकडं बायकोत रंग लाल झालाय. आता असं फाडफाड बोलत राहिल्यावर विचारणारी बाई तरी कशाला थांबवली? थोडक्यात नोकरदार भावाचाही सोम्याला काही उपयोग नव्हता. तो व्यवस्थित जगत होता. सोम्या मात्र गावात भीक मागित होता. गावकरांनी मात्र ओळखलं होतं, कुणी कुणाचं नसतंय, कुणाचा भाऊ आणि कुणाची बहीण. सोम्या तर असा अर्धवट वेडा. तो कधी गावात भाकरी मागायला जायचा तर कधी जायचाच नाही. आड्याकडे बघत हसत पडायचा. मग गावातली एखादी तरणी ताटी सून पदराआड भाकर तुकडानं वाटीभर कालवण घेऊन यायची. म्हणायची, का र सोमा, गावात कुठं तू फिरकताना दिसला नाहीस म्हणून म्या सवता आली बघ जेवण घेऊन. उठ बाबा, खा घासभर. ठेवा तिथं, खातू घटकाभरानं. घटकाभरानं नग, खा माझ्यासमोर. खाऊस तर वर म्या बसती इथं. ती बळे बळेच सोम्याला खाऊ घालायची. नकळत तिचं डोळं भरून यायचं. खा बाबा खा, आणि तुला कधी बी तहान भूक लागली तर माझ्याकडे येत जा. मला धर्माची बहीण म्हण, पण असा उपाशी तापाशी निजत जाऊ नगस. असं म्हणून लुगड्याच्या पदराचा बोळा तोंडात घालून ती निघून जायची. सोम्याचं अंथरून पांघरून गावच बघत होतं. कधी फाटकं तुटकं तर कधी नवं कोरं कापड सुद्धा सोम्याच्या अंगावर दिसे. एकदा ग्रामसेवकाची बायको म्हणाली, अव मी काय म्हणते. काय म्हणतेस? सोमा भावाजीला आपल्या घरी तरी घेऊन या. सगळं गाव आपल्याला नावं ठेवायला लागलं या. म्हणत्यात महारा मांगांना नोकऱ्या लागून तरी का उपयोग हाय? एक येडा बागडा भाव दोघा नोकरदारांना सांभाळता येईना. तुला काय वाटतं, मी काय त्याला इकडं आणायला गेलो नव्हतो? मग का आणलं नाही भाऊजीला? अगं सुमीच म्हणली तुझ्या पाया पडती पण तुझ्याकडे नेऊ नकस. पण का? अगं तिनं एकदा दोनदा तिच्याकडं नेला तर पहाटच उठून गावाकडे पळून गेला म्हण. ती बिचारी घाबरली. घाबऱ्या घुबऱ्या नवऱ्याला घेऊन गावाकडे गेली तर हा खोपटात बसलेला.
तवा ती म्हणाली, मी जवळच्या जवळ हाय म्हणून बरं, तू तिकडं 50 कोसावर तू माईच्या पोटी नेशील, पण तो जर पळून इकडं यायला लागला आणि त्याला रस्ता सापडला नाही तर जाईल भलतीकडंच आणि आपल्या बापावानी होईल परागंदा. मग वहिनी तुझ्याच नावानं खडं फोडील, म्हणील सांभाळायचं नव्हतं तर नेलं कशाला, हे तर निदान गावात भीक मागून तरी जगत होता. मग पिढाच आहे म्हणायची बाया सोमा भावजीची. त्याचं कसं झालंय, धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय, अशातली गत झाली या. मग गावाकडे जाऊन त्यांना 100-500 काहीतरी देत जावा. आणि मग ग्रामसेवक अदनं मधनं गावाकडे जाऊन 100-200 रुपये सोम्याला देत होता. पण पैसं कुठं ठेवलं कुठं पडलं की कुणी काढून घेतलं हे सोम्याला काही आठवत नसं. एव्हाना गावाला कळून चुकलं होतं की सोमाला आपणच एडं वाकडं सांभाळलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून गाव त्याच्याकडे बघत होतं. वल्ला वाळला तुकडा देत होतं, त्याला तंबाखू चुना सुद्धा देत होतं. आबाळातनं पडल्यागत सोमाची अवस्था झाली होती. सोमाच्याही हे सगळं अंगवळणी पडलं होतं. दिसा मागणं दिस जात होते, आठवडे महिने वर्षे लोटत होती. मग सोमानं एकाएकी अंथरून धरलं. त्याला सणसणून ताप येत होता. तो विवळत खोपटात पडला होता. गावातल्या पोरी ठोरी गडी बाया त्याची चौकशी करून जात होतं. काय झालं होतं, मास्तरनं एक 2-2.5 एकर शेती घेतली होती. त्यामुळं तो गावाबाहेर आता शेतातच राहायला गेला होता. त्यामुळं सोमाचं काय चाललंय याचा त्याला काहीच थांगपत्ता नसायचा. सोम्यानं अंथरून धरलंय आणि तो डोळासुद्धा उघडत नाही ही खबर गावच्या सरपंचापर्यंत गेली. सरपंच बघायला आला. सरपंचानं त्याची हालत पाहिली आणि ताबडतोब त्याला दवाखान्यात ॲडमिट केलं. डॉक्टर म्हणाले, कावीळ झाली आहे आणि ती पूर्णपणे रक्तात उतरली आहे. प्रयत्न करतो, बेभरवशाचं काम आहे. डॉक्टर, पैशाकडे बघू नका, मी आहे ना, सरपंच म्हणाले. प्रश्न पैशाचा नाही हो सरपंच, तुम्ही खूप उशीर केलात पेशंटला आणायला. 4-2 दिवस दवाखान्यात ठेवून सोमाला परत घरी आणलं, पण उपयोग नाही झाला. सोम्याच्या कुडीतनं आत्मा निघून गेला. हा हा म्हणता गावात बातमी पसरली, मांगाचा सोम्या गेला म्हणून. गाव बघायला लोटलं. शेतातनं मास्तर मास्तरीन रडत बोंबलत आली. मास्तरीन तोंडावर हाणून घेऊ लागली.
असं कसं गेलाव सोमा भावाजी आम्हाला सोडून? आता आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघायचं? आपल्या नवऱ्याकडे वळून ती म्हणाली, तरी ह्या बाबाला म्या म्हणत होती शेतात नगर राहायला जायला, आपल्याशिवाय सोमा भावाजीला कोण हाय? तिकडे कोस दीड कोस शेतात राहिल्यावर आपल्याला त्यांच्याकडे ध्यान द्यायला जमायचं नाही. पण ह्या बाबाला अक्कल नको का? आता हे शेतात राहणं केवढ्याला पडलं? देवा भगवाना, असं कसं उचलून नेलं र माझ्या दिराला? असं म्हणून ती मोठ्या मोठ्यानं रडायला लागली. मग मास्तरानंही डोळ्याला हातरुमाल लावला होता. गावच्या उगवतीला ओढ्यात गावचा मसनवाटा होता. आता मसनवाट्यात सरण रचलं होतं. सरणावर सोम्याचं तिरडीवरनं आणलेलं प्रेत ठेवण्यात आलं होतं. अग्नी द्यायचं तेवढं बाकी राहिलं होतं. तेवढ्यात गावचे सरपंच पुढे आले आणि म्हणाले, सोम्याच्या नातलगापैकी कुणीही पुढे यायचं नाही. प्रेताला अग्नी मी देणार. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.